आपल्याला जर मिळवायची असेल त्यासाठी आपल्याला मेहनतीकडे लक्ष देणं गरजेचं असतं. काही काही आपल्याला मेहनत करावं लागते आणि हे खूप मी जास्त हार्ड मेहनत तुम्हाला सांगितलेली नाही, सोपी गोष्ट आहे. तुम्हाला मी जेव्हा केव्हा तुम्हाला सांगत असतो की औषधीपेक्षा जे तुम्हाला मी घरगुती उपचार सांगतो त्याच्यावर तुम्ही जास्त भर द्या, कारण की प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला अश्वगंधा शिलाजीत खाण्याची गरज नसते किंवा डॉक्टरांकडे जाण्याची पण गरज नसते. हा केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. केव्हा केव्हा आपण कितीही प्रयत्न केले, डिले स्प्रे वापरले, डिले कंडम्स वापरले किंवा काही डॉक्टरकडे जाऊन औषधी उपचार केले तरी पण शीघ्रपतनावर कंट्रोल होत नाही. त्याचं जे मुख्य कारण असतं. नमस्कार मित्रांनो, शीघ्रपतन किंवा Premature Ejaculation या आजाराने खूपच लोक ग्रस्त असतात आणि खूप म्हणजे त्रासदायक पण हा आजार आहे. कारण की या आजारावर वेळोवेळ उपचार नाही केला तर आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये असंतुष्टी राहते आणि त्याच्यामुळं आपले आणि आपल्या पार्टनरचे भांडणं पण होऊ शकतात किंवा डिवोर्स पण आपलं प्रकरण जाऊ शकतं. आणि त्याच विषयावर आज आपण की शीघ्रपतन घरच्या घरी आपण कसं कंट्रोल करू शकतो त्या विषयावर आज आपण थोडक्यात सायंटिफिक माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आज आपली फॅमिली खूप मोठी झालेली आहे, 3 लाखाच्या वर आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याचा मला खूप आनंद आहे आणि तुम्ही जे साथ दिली त्यासाठी खरोखर मी तुमचा ऋणी आहे आणि तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीत राहील. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की शीघ्रपतन, हा विषय खूपच किचकट आहे. हा केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. केव्हा केव्हा आपण कितीही प्रयत्न केले, डिले स्प्रे वापरले, डिले कंडम्स वापरले किंवा काही डॉक्टरकडे जाऊन औषधी उपचार केले तरी पण शीघ्रपतनावर कंट्रोल होत नाही. त्याचं जे मुख्य कारण असतं ते आपल्या पेल्विक फ्लोअरकडे झालेलं दुर्लक्ष. आता हे पेल्विक फ्लोअर काय असतं की आपलं जे पेल्विक फ्लोअर असतो, जिथं आपण दिवसभर बसून काम करतो किंवा दिवसभर आपण काही मेंटल काम करतो, जसं ITचे मुलं करतात, तर जर तुम्हाला स्ट्रेसमुळं तुमचे जे पेल्विक फ्लोअर असतात हे थोडं म्हणजे स्ट्रॉंग होऊन जातात, ते म्हणजे त्यांचं जे रिलॅक्झेशन असतं ते रिलॅक्सेशन होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा हॅम्पर होतो आणि आपल्याला इजॅक्युलेशनवर कंट्रोल राहत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं जर म्हणजे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला म्हणजे तुमच्या वीर्यपतनावर जर ताबा तुम्हाला मिळवायचा असेल तर तुमच्या पेल्विक फ्लोअरकडे तुम्हाला लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं. कारण जितकं पेल्विक फ्लोअर रिलॅक्स मोडमध्ये असेल तितकं तुम्हाला चांगलं इरेक्शन मिळू शकतं आणि तितका तुमचा इजॅक्युलेशनवर ताबा पण तुम्हाला मिळू शकतो. पण आता कसं आहे, दिवसभर बसून बसून जर तुम्ही काम करत असाल तर नक्कीच तुमचं पेल्विक फ्लोअर जे कॉन्टॅक्ट मोडमध्ये चाललं जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला शीघ्रपतन होण्याची समस्या उद्भवते. तर आता सोप्यात सोपी म्हणजे घरच्या घरी कितीही तुम्ही औषधोपचार घेतले, आता मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, बऱ्याच लोकांना मी ही टेक्निक सांगत असतो, जी माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून मी टेक्निक शिकलेलो आहे आणि ते तुमच्यासमोर तशी मी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. सोपी टेक्निक आहे. तुम्हाला मी जेव्हा केव्हा तुम्हाला सांगत असतो की औषधीपेक्षा जे तुम्हाला मी घरगुती उपचार सांगतो त्याच्यावर तुम्ही जास्त भर द्या, कारण की प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला अश्वगंधा शिलाजीत खाण्याची गरज नसते किंवा डॉक्टरांकडे जाण्याची पण गरज नसते. तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून एक केगल्स एक्झरसाइज याच्याबद्दल नेहमीच तुम्हाला मी काही काही सांगतच असतो. तर आज एक सोपी टेक्निक तुम्हाला सांगतो की ब्रिदिंग विथ केगल एक्झरसाइज जर तुम्ही केलं तर मला वाटतं तुमच्या माइंडवर आणि तुमच्या पेल्विक फ्लोअरला रिलॅक्स करण्यासाठी ही टेक्निक सगळ्यात चांगली आणि सगळ्यात उपयोगी आहे. कारण की मी 40 वर्षातून अनुभव घेतलेला आहे, बऱ्याच लोकांना ॲडवाईस केलेला आहे, त्यांचे रिझल्ट पण मला एकदम 100% चांगले मिळालेले आहे. कोणतीही टेक्निक तर काय करायचं आहे, तुम्हाला डीप ब्रिदिंग घ्यायचं आहे. जर तुम्ही आता ब्रिदिंग मी आता घेतो असं करायचं आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला जे ॲनसचे जे मसल असतात किंवा स्पिंक्टर असतात त्याला तुम्हाला आतमध्ये ओढायचं आहे. आणि जसं आपण ब्रिदिंग घेतो थोडं थांबायचं आहे, तर हे पण तुम्हाला कॉन्ट्रॅक्शन थांबायचं आहे आणि मग तुम्ही जेव्हा रिलॅक्स, तुम्ही जेव्हा ब्रिदिंग सोडता तेव्हा तुम्हाला हे सोडायचं आहे. तर असंच तुम्ही असं ब्रिदिंग घेऊन तुम्हाला तुमच्या ॲनस मसलला स्क्वीज करून ठेवायचं आहे आणि नंतर रिलॅक्स करायचं आहे. असं जर टेक्निक तुम्ही मला वाटतं दिवसातून केव्हाही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला केव्हा वेळ भेटतो तेव्हा जर ब्रिदिंग विथ स्क्वीज एक्सरसाइज जर तुम्ही केले तर नक्कीच तुमचं पेल्विक फ्लोअर रिलॅक्स होणार आणि तुमच्या माइंडवर कंट्रोल राहणार आणि तुमच्या इजॅक्युलेशन डक्टवर कंट्रोल राहणार आणि त्याच्यामुळं तुमचा इंद्रियाचा ब्लड फ्लो पण चांगला वाढण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. कारण की जे मसल जे असतात हे जर कॉन्ट्रॅक्ट असतील तर आपल्या इंद्रियाकडचा ब्लड फ्लो कमी होतो. म्हणून पेल्विक फ्लोअर जितके रिलॅक्स असतील तितका ब्लड फ्लो आपल्या इंद्रियाकडे जास्त येतो. हे तुम्ही फक्त फिजिओलॉजी लक्षात ठेवा. हे जर तुम्ही लक्षात आलं असेल तर नक्कीच ही breathing exercise with squeezing exercise of the anus muscle हे जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर within a span of 1 or 2 month तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात आणि तुमचं इजॅक्युलेशन जे लवकर व्हायचं त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 पटीनं तुम्हाला वेळ वाढवून मिळू शकतो. पण बघा, कोणतीही गोष्ट तुम्हाला जर आपल्याला जर मिळवायची असेल त्यासाठी आपल्याला मेहनतीकडे लक्ष देणं गरजेचं असतं. काही काही आपल्याला मेहनत करावं लागते आणि हे खूप मी जास्त हार्ड मेहनत तुम्हाला सांगितलेली नाही, सोपी गोष्ट आहे. ब्रीथ करायचं आहे, स्टॉप करायचं आहे, तसंच स्क्वीज करायचं आहे, स्टॉप करायचं आहे आणि सोडायचं, रिलॅक्स करायचं आहे. इतकी सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्ही 2 ते 3 महिने केले आता नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता की तुमचा टायमिंग किती वाढला आणि ते पण माझ्या जे की माझे दर्शक आहेत त्यांना पण माहिती पडेल आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये केव्हाच तुम्हाला वीर्यपतनासाठी किंवा शीघ्र वीर्यपतनासाठी तुम्हाला कोणत्याही औषधाची आणि डॉक्टरांची गरजच पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.